नदीला वाहतं करणारा माणूस चैत्राम पवार हा लेख मी आपल्यासाठी सादर करतोय. लेखिका शेफाली वैद्य, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. नदीला वाहतं करणारा माणूस चैत्राम पवार. रसिक हो, हा जो फोटो तुम्हाला दिसतोय त्या फोटोत साध्या बिनइस्त्रीच्या शर्ट पॅन्टमध्ये दिसणारा, स्वतःचं ओझं स्वतः वाहणारा माणूस कोण आहे माहिती आहे का? हे आहेत पद्मश्री चैत्राम पवार. एखाद्या कार्यकर्त्यानं साधं म्हणजे किती साधं असावं याचा हा वस्तुपाठ आहे. ना त्यांच्या अंगावर कुठला ब्रँडेड खादीचा कुर्ता, ना पांढरा शुभ्र लिननचं शर्ट, ना मागं पुढं कोणी कार्यकर्ते, ना मीडियाचे कॅमेरे, पण कर्तृत्व आकाशा एवढं. 5 गावांना पिण्याचं पाणी पुरवणारं, मृत नद्यांना वाहतं करणारं, एका दुष्काळी गावाला हिरवी ओळख मिळवून देणारं व्यक्तिमत्व म्हणजे चैत्राम पवार. चैत्राम पवार म्हणजे 2025 सालच्या पद्मश्री पुरस्काराचे विजेता. महाराष्ट्राच्या धुळे जिल्ह्यातल्या आदिवासी भागातल्या बारीपाडा गावचा हा मुलगा. पण चैत्राम पवारांच्या लहानपणी त्यांचं गाव म्हणजे मराठी ग्रामीण चित्रपटात दिसणारं सुंदर समृद्ध असं गाव नव्हतं. ते होतं दुःखानं आणि दारिद्र्यानं चितारलेलं एक विदारक चित्र. गावात राहणारी केवळ 94 कुटुंब. दुष्काळी भाग असल्यामुळं पाऊस कमी. गावात 2च विहिरी, त्याही उन्हाळ्यात कोरड्या ठाक होणाऱ्या. शिक्षण नाही, रोजगाराचं काही साधन नाही. त्यामुळं देशी दारूची विक्री, जंगलतोड आणि तरुण पिढीचं पोटासाठी स्थलांतर हेच इथलं वास्तव होतं. दुष्काळी भाग असल्यामुळं पाणी मिळायचं नाही. पाणी मिळायचं नाही म्हणून अन्न उगवायचं नाही आणि उपाशीपोटी मुलं शाळा पूर्ण करू शकायची नाहीत. रोजच्या जगण्याचाच संघर्ष एवढा मोठा होता की भविष्याचं स्वप्न बघण्याचीही चैन नव्हती. याच काळात 1980च्या दशकात वनवासी कल्याण आश्रम या संघ परिवाराचे एक प्रचारक डॉक्टर आनंद फाटक चैत्रामजींच्या संपर्कात आले. चैत्रामजी म्हणजे तेव्हा गावातलं दुर्मिळ असं पदवीधर तरुण व्यक्तिमत्व होतं. या दोघांनी ठरवलं की गावाचं चित्र बदलायचं. दोघांनी मिळून काम करायला सुरुवात केली. एक एक करून गावच्या लोकांना पटवायला सुरुवात केली. जंगल वाचवलं तर नदी परत येईल. हे मतपरिवर्तन आता मी 2 वाक्यात लिहिते, पण लोकांची मनं बदलायला खूप काळ आणि प्रयत्न लागला. पण अखेर एक एक करत लोक या कार्यात जुळत गेले.
जंगल राखायला वृद्धांनी रात्रपाळ्या केल्या. गावकऱ्यांनी लाकूडतोड बंद केली आणि लाकडाची अवैध वाहतूक थांबवण्यासाठी दंड वसूल करायला सुरुवात केली. एकेकाळचं उजाड गाव हळूहळू हिरवं व्हायला सुरुवात झाली. काही वर्षातच गावकऱ्यांनी तब्बल 450 हेक्टर जंगल वनविभागाच्या सहकार्यानं पुन्हा उभं केलं. पूर्वी जिथं फक्त जेमतेम 15 हेक्टर शेती कसता येईल इतकंच पाणी असायचं, त्याच बारीपाडा गावात आज 120 हेक्टर क्षेत्रात 3 पिकं घेतली जातात. अगदी कांदा, डाळ, स्ट्रॉबेरीसारखी नगदी पिकंसुद्धा. गावकऱ्यांना आता पोटासाठी पाण्यासाठी शहरात स्थलांतर करावं लागत नाही. मित्रहो, शेजारच्या 5 गावांना आज बारीपाडा गाव पिण्याचं पाणी पुरवतं. ही फक्त जलक्रांती नाही, तर संघटन काय करू शकतं याचं हे उदाहरण आहे. वनवासी कल्याण आश्रमाच्या सहकार्यानं बारीपाडा गावात 15 महिला स्वयंसहाय्यता गट सुरू झाले. गावच्या तलावात मासेपालन सुरू झालं. महिला स्वयंपूर्ण झाल्या. रोजगार घराघरात पोहोचला. दारूचं व्यसन आपोआपच कमी होऊ लागलं. लोकांना जगण्याचं ध्येय मिळालं, सन्मान मिळाला. बारीपाड्यात उगवलेला तांदूळ विकायला तिथल्याच शेतकऱ्यांची फार्मर प्रोड्युसर कंपनी स्थापन झाली. ज्या गावात शाळा नव्हती तिथं शिक्षक घडू लागले. एक काळ होता बारीपाड्यात बहुसंख्य मुलं मुली जास्तीत जास्त चौथीपर्यंत शाळा शिकत असत. आज त्याच गावातली तरुण मुलं उच्च शिक्षण घेऊन सरकारी शाळांमध्ये शिकवत आहेत. बारीपाड्याचा वनभाजी महोत्सव तर गेली 18 वर्ष गाजतोय. या महोत्सवात स्थानिक महिलांसाठी पाककृती स्पर्धा घेतली जाते, ज्यामध्ये त्या स्थानिक वनभाज्यांमधून वेगवेगळे पदार्थ बनवतात. त्या वनभाज्यांचे औषधी गुणधर्म त्या समजावून सांगतात. हा वनभाजी उत्सव म्हणजे केवळ इंस्टाग्राम ट्रेंड नाही, तर पारंपरिक ज्ञानाच्या संवर्धनाचा उत्सव आहे. बारीपाडा प्रकल्पाचं यश हे केवळ आनंद फाटक आणि चैत्राम पवार या दोन व्यक्तींचंच यश नाही, हा एका गावाचा पुनर्जन्म आहे. बारीपाड्याच्या या कामाला आजपर्यंत संयुक्त राष्ट्रसंघाच्या पुरस्कारासहित एकूण 33 राष्ट्रीय आणि राज्य पुरस्कार मिळालेले आहेत. 2025मध्ये याच कामासाठी चैत्रामजींना पद्मश्री पुरस्कार मिळाला. पण पुरस्कारामुळं ते सुखावले तर नाहीत, परंतु थांबलेही नाहीत. पुरस्कार मिळाला त्याच्या तिसऱ्या दिवशी चैत्रामजी पुण्यात होते, आमच्या अक्षय्य हिंदू पुरस्कार सोहळ्याचे मुख्य पाहुणे म्हणून. आपल्या बीजभाषणात त्यांनी बारीपाडा प्रकल्प कसा घडला हे अत्यंत साध्या शब्दात पण अत्यंत प्रभावीपणे सांगितलं. आम्ही सगळे आयोजक तर भारावून गेलो होतोच त्यांच्या भाषणानं, पण ज्यांना पुरस्कार मिळाले त्यांनाही खूप कृतार्थ वाटलं की अशा कर्मयोग्याच्या हातून त्यांना पुरस्कार मिळाले.
इतका मोठा पुरस्कार मिळून सुद्धा चैत्राम पवार आजही डोक्यावर पोतं घेऊन चालतात, कारण त्यांचं काम समाज माध्यमांसाठी नाही तर समाजासाठी आहे. बारीपाडा ही केवळ एका गावाची गोष्ट नाही, तर ते भारताचं दर्शन आहे. जो गाव अजूनही मेलेल्या नद्यांमध्ये श्रद्धेचा जिवंत झरा शोधतो. चैत्राम पवार आणि त्यांच्यासारखे संघ परिवारातले असंख्य कार्यकर्ते आपल्या कृतीनं आपल्याला न बोलता दाखवून देतात की ग्रामसेवा हे देखील धर्माचंच काम आहे. विकास म्हणजे पुरस्कार नव्हे, परिश्रम आहे आणि परिवर्तन म्हणजे प्रसिद्धी नव्हे, तो अनेक पिढ्यांचा परीघ बदलणारा प्रवास आहे. तुम्हाला खरा हिरो पाहायचा आहे? तो तुम्हाला नाटक सिनेमात दिसणार नाही. खरा हिरो तुम्हाला दिसेल या फोटोत. साधा माणूस आहे तो, डोक्यावर पोतं घेऊन चाललेला, पण त्याच्या मनात एक नदी वाहते आहे. क्वचित कधीतरी अहंकार फणा काढून उठतो आणि वाटायला लागतं की आपण किती काम करतोय. तेव्हा असा एखादा फोटो समोर येतो आणि आपसुकच आपले पाय जमिनीवर येतात. जाणवतं की खरं काम चैत्रामजींसारखे अनेक अनाम कार्यकर्ते करतात. आपण काही म्हणजे काहीच नाही करत. नदीला वाहतं करणारा माणूस चैत्राम पवार या लेखाचं अभिवाचन आपण ऐकलं. लेखिका शेफाली वैद्य, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. प्रतिक्रिया आणि अभिप्रायासाठी माझा व्हॉट्सअप नंबर 8329730186.